तीन चमचे तेल घातलेले आहेत, जिरं घातलेलं आहे, मोहरी घातलेलं आहे. चांगलं तडतडू द्यायचं आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घालायचा आहे. लसूण बारीक चिरून घातलेला आहे. परतवून घ्यायचा आहे लाल रंग होईपर्यंत कांद्याचा. हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. पळी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत दोन तीन. परतवून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो कापून घातलेला आहे. परतवत राहायचं आहे सारखं. एक बटाटा घातलेला आहे. वाटाणे भिजवून घातलेले आहेत. परतवायचं आहे. शेंगदाणे घातलेले आहेत थोडी. लाल मिरची पावडर घातलेली आहे. गरम मसाला घालायचा आहे. थोडी हळदी घातलेली आहे. थोडं मीठ पण घातलेलं आहे मसाल्यांना. थोडं पाणी घालायचं आहे. मीठ मी थोडंच घातलेलं आहे, तुम्ही हवं तितकं घालू शकतात. नंतर तूर डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घातलेला आहे. मसाला आणि तांदूळ एक मिक्स कराय करून घ्यायचा आहे. पाणी घालायचं आहे तांदळाच्या दोन पट. कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायचा आहे. आपला भात रेडी आहे.